नमस्कार बालमित्रांनो, श्री नारायणदास रामदास प्राथमिक विद्यामंदिर इंदापूरमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठीमधील अठरावा पाठ मजेशीर होड्या याच्या लेखिका आहेत निर्मला मोने. या पाठाविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया मजेशीर होड्या. एका जंगलात बरेचसे ठेंगू राहत होते. ठेंगू म्हणजे कोण तर बुटके लोक. अगदी छोटेसे, अंगठ्या एवढीच माणसे होती ती. चंदू, टिनू, चंपू अशी काहींची नावं होती. गावच वसलं होतं त्यांचं, म्हणजे सगळेच ठेंगू होते त्या गावात. एकदा काय झालं, जंगलाची ती सगळी जागा कोणीतरी विकत घेतली आणि त्यांनी तिथे घरं बांधायचं ठरवलं. कामगारांसाठी तात्पुरती घरं देखील तयार झाली. मग ठेंगू, ससे, चिमण्या, उंदीर सगळ्यांनाच घाईघाईनं ती जागा सोडावी लागली. चिमण्या उडून दुसऱ्या जंगलात गेल्या राहायला. ससेसुद्धा थोड्या दूरच्या डोंगरावर गेले. उंदरांनी मात्र घरं बांधून होईपर्यंत तिथेच लपून राहायचं ठरवलं, कारण त्यांना माहीत होतं की कामगारांच्या घरात खायला प्यायला तर मिळणारच आहे, मग कशाला जायचं. ठेंगू पण एकत्र जमले. त्यांच्या नेत्यानं सांगितलं, आपण आपल्या नातेवाईकांकडे इच्छापूर्तीच्या रानात जाऊन राहूयात, तिथे आपल्याला कसलीच अडचण येणार नाही. मला जायचा रस्ता माहीत आहे, एक डोंगर एक नदी ओलांडली की येतं ते. तिथे खूप जागा, खूप झाडं, खूप खायला प्यायला आहे, तिथे राहूयात आपण. एका रात्री ते निघाले. रस्ता म्हटलं तर जवळचा, पण ठेंगूंना लांबचाच की. चालून चालून ते नदीकाठी आले. आणि मग बघा, मग आली पंचाईत. आता काय करायचंय, नदी कशी ओलांडायची? त्यांना भेटला एक ससा. त्यांनी आपली अडचण सशाला सांगितली. ससा म्हणाला, इथे खूप चांगला दयाळू मुलगा आहे बंडू नावाचा. तो त्या घरात राहतो. तो खूप हुशारही आहे. तो करेल मदत तुम्हाला. मी एकदा सापळ्यात अडकलो होतो तेव्हा त्यानंच मला बाहेर काढलं होतं. तुम्ही जाऊन त्याच्या त्या खिडकीजवळ टकटक करा, तो उठेल आणि करेल काहीतरी मदत. चांदणं पडलं होतं. सगळ्यांना सशानं दाखवलेली घराची खिडकी दिसली. खिडकीला गज होते. ठेंगूंनी सशाचे आभार मानले आणि ते त्या घराकडे निघाले. घराबाहेरच्या सायलीच्या वेलीवरून चढून खिडकीच्या पट्टीवर ते उभे राहिले. बिछाण्यावर गाढ झोपलेला बंडू त्यांना दिसला खिडकीतून. ठेंगू चंदूनं खिडकीवर टकटक केलं. बंडूनं कूस बदलली. चंदूनं पुन्हा टकटक केलं. आता मात्र बंडू पूर्ण जागा झाला. ठेंगूला खिडकीत पाहून तो इतका थक्क झाला की त्याला बोलायला सुचेना. मग उडी मारून तो खिडकीपाशी आला. अरे वा चिमुकल्यांनो, मला तुम्हाला कधीच बघायचंच होतं की. खरंच तुम्ही आहात ना, की मला स्वप्न पडलंय? नाही, तू जागाच आहेस, ऐक जरा.
बंडू, आम्हाला सशानं सांगितलंय की तू खूप प्रेमळ दयाळू आहेस म्हणून, तू मदत करशील आम्हाला? बघा, या नदीपलीकडच्या इच्छापूर्ती रानात जायचंय आम्हाला, पण उडायला पंख नाहीत की आमच्याजवळ होड्या देखील नाहीत. नदी पार कशी करता येईल? तू सांगतोस काय उपाय? चंदूनं विचारलं. बंडूनं थोडा विचार केला आणि म्हणाला, बघूया हां, माझ्या होडीचा तर तुम्हाला काहीच उपयोग नाही, ती खूपच मोठी आहे आणि कागदाच्या होड्या केल्या तर भिजून बुडतील. हां, चांगलं आठवलं. काय काय आठवलं? सगळ्या ठेंगूंनी एकच गलका केला, गोंधळ केला. मी तुम्हाला अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या करून देतो, त्यांचा आकार तुमच्यासाठी योग्य होईल. एकेकाला एक एक होडी, त्या पाण्यात छान तरंगतात, बुडणार नाहीत त्या. त्यांना छोटी शिडं मी लावून देईल, म्हणजे वाऱ्याने त्या पलीकडे नीट पोहोचतील. बंडू खाली धावला. सगळे मिळून अकरा ठेंगू होते. त्यानं स्वयंपाकघरात जाऊन सहा मोठे अक्रोड आणले. मग ते नीट मधोमध फोडले आणि मग आतील भाग ठेंगूंना खायला दिला आणि स्वतः होड्या बनवू लागला. घ्या, झाल्या होड्या. बारा होड्या झाल्या. आता त्यांच्या डोलकाठ्या आणि शिडं बनवतो. एका डबीत वापरून झालेल्या काडीपेटीतल्या काड्या गोळा करून ठेवल्या होत्या, त्या काढल्या. कागदाची शिडं करून ती काड्यांना टाचणीने टोचली. गोंदानं म्हणजे डिंकानं शिडं डोलकाटीला म्हणजे अक्काटीला घट्ट चिटकवली. ठेंगू थक्क होऊन आपल्या होड्या बनताना बघत होते. त्यांना आश्चर्य वाटत होतं. बंडूनं बघता बघता किती छान होड्या बनवल्या होत्या. त्याही एक दोन नव्हेत, चांगल्या बारा. हुशारच होता तो. होडी कशी बनवायची हे कळल्यावर ठेंगूंनीही मदत केलीच म्हणा, पण तेवढ्यात चंपूच्या हातांना गोंद लागला, डिंक लागला आणि त्याला जो जो कोणी सोडवायला म्हणून गेला तो तो ठेंगू त्या चिट त्याला चिटकून बसला. आता हे एक नवं लचांड निर्माण झालं. लचांड म्हणजे संकट निर्माण झालं आहे, तर सोडवायचं कसं यांना? पुढे बघा, मग बंडून अखेर कागदानं पाण्यानं धुवून पुसून त्यांना सोडवलं, म्हणून बरं झालं. मग बंडू त्यांना म्हणाला, होड्या झाल्या आहेत बारा आणि तुम्ही आहात अकराच, पण मी ही बारावी होडी एका होडीला बांधतो, म्हणजे तुमचं जास्तीचं सामान तुम्हाला तिच्यातून नेता येईल. थोड्याच वेळात सगळे नदीकाठी जमले, सगळे ठेंगू. बंडूनं स्वतःच साऱ्या होड्या एका मोठ्या टोपलीत घालून नदीकाठी नेल्या. एकेका ठेंगूला एकेका होडीत बसून त्या सावकाश पाण्यात सोडल्या. अगदी डौलात पाण्यातून जात होत्या त्या. खूप ठेंगू खूप खुश झाले होते. चांदण्याच्या प्रकाशात त्या बारा होड्यांचा ताफा नदीतून जाताना मस्त दिसत होता. ताफा म्हणजे सगळ्या होड्या एकत्र. अकराव्या होडीला बांधलेली बारावी होडी सामानाची होती, ती सुद्धा छान चालली होती. सगळ्या होड्या किनाऱ्यावर गेल्यावर सारे ठेंगू उभे राहिले आणि त्यांनी हात हलवून बंडूचा निरोप घेतला.
तुम्हाला चित्रात दिसतंय, बंडू ही नदीकिनारी उभा राहून त्यांना हात हलवून निरोप देत होता. आता त्याला खूप समाधान वाटत होतं. कधीतरी आता कधीतरी नदीपलीकडे जाऊन या ठेंगूंना भेटेन मी, असं बंडू स्वतःशीच म्हणाला. समजला ना पाठ बालमित्रांनो? आता या पाठाचा स्वाध्याय पाठ्यपुस्तक पान क्रमांक एकसष्टवरती दिलेला आहे. त्याची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहा. धन्यवाद.